पृथ्वीराज जाधव इंदापूर अशी कुस्ती लागली. वालेकर पैलवान पंचायत कुस्तीला. ही कुस्ती फौजी लोकांच्या हस्ते लागणारा. जानबरे मेजर आत यावं, माने मेजर साहेब आत यावं, वारगड मेजर आत यावं, भोसले मेजर आत यावं. वारगड साहेब पोलीस खात्यात आहे का? तीन आहेत का? आत या. रिटायर फौजींच्या हस्ते कुस्ती लागते. मदने सर नोंद घ्या.
शुभम जाधव टेंभुर्णी आणि प्रतीक तरंगे तरंगवाडी. आदित्य वाघमोडे भिगवण आणि प्रसाद धुमाळ कुंभारगाव. चला. महेश 1.25 लाख कुंभारगाव, ओंकार देवकाते इंदापूर. चला.
मदने सर कुणाला? ओ मदने सर बक्षीस ठेवा.
नाव सांगा की त्यांचं, कोण कोणाला तंबाखूची पुडी दिना. सन्माननीय इंदलकर साहेब यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून दोघाला कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस, मनापासून आभार आहे. एश उगल मोग धनाजी माने वस्तादांचा पट्टा निळ्या लांगेचा आणि ऋषिकेश लोखंडे कुस्ती बुरुजबंद ताकदी बालाजी वालेकर पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये. बोला महाराज बोला. येश पोटे आणि राजवर्धन झिटे. झिटे कुठला रे तो? इंदापूर जिंती. आणि महाराज पंचायत गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे. संतांची संगती मनोमार्गी गती अकळावा श्रीपती येणे पंते.
या कुस्ती मैदानासाठी रमेशजी धेंडे उपसरपंच जिंती उपस्थित झालेले आहेत. सुनीलजी ओंबासे साहेब उपस्थित आहेत. काटे सर उपस्थित झालेले आहेत. युवराज मेरगळ उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर पोटे उपस्थित झालेले आहेत. पांडुरंग जानबरे उपस्थित आहेत. मुरलीधर ओंबासे उपस्थित झालेले आहेत. किरण रंदवे हे मैदानाला उपस्थित आहेत. विजय माने हे देखील उपस्थित झालेले आहेत. दत्तात्रय देवका साहेब उपस्थित झालेले आहेत. दत्तात्रय दायगुंडे साहेब उपस्थित आहेत. अशोक गुळवे साहेब उपस्थित झालेले आहेत. शहाजी ओंबासे साहेब उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचंच राजे भोसले मित्र परिवार आणि जिंती ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
अनिकेत चोरमले इंदापूर आणि सत्यम शेजाळ
रोहन पोरे हात वरती कर. रोहन विरुद्ध
शुभम दगडे दंगे, शुभम तरंगे इंदापूर आणि विशाल नरोटे.
हो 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 हो
हो बोला. महेश माने, कुठलं गाव रे बाळा? जेऊर. आणि करमाळ्याचं नाव सांग की. सौरभ जाधव करमाळा.
वारगड मेजर साहेब आलेले आहेत, हात वरती करा. वारगड मेजर साहेब, वारगड मेजर साहेब आलेले आहेत.
क्या बात है.
जाधव रिटायर फौजी आहेत, त्यांच्यासोबत जानबरे फौजी हात वरती करा आणि त्यांच्यासोबत भोसले साहेब फौजी,
माने साहेब,
माने साहेब हात वरती करा. एक मिनिट.
हे सर्व फौजी आहेत. किसी को हथनी की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, किसी को मोरनी की चाल अच्छी लगती है, मुझे तो एक फौजी भाई की चाल अच्छी लगती है. चार पंच चार कुस्त्या असं नियोजन राहील. प्रेक्षकाला कुस्तीचा आनंद घेता आला पाहिजे. कुठंही बसून सहज कुस्ती बघायला मिळेल असं कबशीच्या आकाराचं कुस्ती मैदान आहे.
नवनाथ आंबगरे सरपंच भिलारवाडीचे आणि शाहूपुरी तालमीचे सुप्रसिद्ध पैलवान उपस्थित झालेले आहेत मैदानला. त्यांचं हे मैदान ही कुस्ती कमिटी हार्दिक स्वागत करते. आपण पुढे यावं अंबगरे साहेब, आपला सन्मान होणार आहे मानाचा फेटा बांधून.
वा वा वा.
जेवरकरानं विजय मिळवला आणि पंचाने निर्णय दिलेला आहे. सिद्धार्थ काळे हात वरती कर. कुठं करतो? जेऊरवाडीला. किशोर गायकवाड जिंतीचा पोरगा, पलीकडे लावा आजोबा कुस्ती. रोहन कोरे, विराज पोटे कुस्तीला सुरुवात होते. नवनाथजी अंबगरे साहेब आपण पुढे या सन्मानासाठी. कुस्तीसाठी नवनाथ अंबगरे साहेबांचं फार मोठं योगदान आहे. 1 2 3 4 5 6 7वी कुस्ती आली. वा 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 वा.
मग त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही?
शिव माने,
धनाजी मानेचा पट्टा आहे, जिंतीचा पैलवान. बोला. राज वाघमोडे, नाना वाघमोडेचा चिरंजीव आणि तो परांड्याचा शिव माळी, नारायण माळीचा चिरंजीव आहे. इनाम रुपये 100. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. शबास. काळ्या लांगेचा पोरगा रोज मैदानामध्ये रमलेला आहे, मोरासारखा नाचायला लागलाय, पण हम भी कुछ कम नाही म्हणत राजवीर चोख पवित्र्यात उभा राहिलेला आहे. ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर अशी कुस्ती लागलेली आहे. अमावस्येची पौर्णिमेची गाठ पडलेली आहे.
भिलारवाडी गावचे सरपंच नवनाथजी अंबगरे वसा यांचा सन्मान झालेला आहे मानाचा फेटा बांधून आणि पैलवान शांभाव ओंबासे त्यांना आखाड्यावरती फिरवताय. ओ ओ ओ ओ शाबास आहे, शाबास आहे, शाबास आहे. हलगी बाददार जिंतीचे हलगी पट्टो ते सगळे शेलार बंधू, आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. कुस्ती लागते मैदानात, पलीकडे जागा. कुस्त्या भरपूर आहेत. 300-400 रुपये इनामाचे पैलवान. चला पवन गोपने हात वरती कर पवन, आणि अंकित गोरे भिगवण अशी कुस्ती लागली. आणखी एक कुस्ती आलेली
शिवमाळीने एकलंगी घातलेली आहे.
श्रेयश अडसूळ भिगवण,
ओ
प्रथमेश गोफणे.
वस्ता धनाजी मानेचा आवडता पट्टा डंकी मारून नाना वाघमोडीचा चिरंजीव राजवीर विजय झाला. चांगला शिव आहे तो, शिवला मारणं सोपं नाही. पण अगं ब ब ब ब ब ब ब आता एवढं त्याचं वय लहान आहे, इयत्ता चौथीमध्ये शिक्षण घेते तेव्हा तरी उचललं नाही तुम्हाला. तिसरीत आहे का? मी अंदाजे चौथी सांगितली होती कारण त्याच्या तब्येतीवरनं.
ए बारक्या,
तेव्हा आता एवढ्या लहान पोराच्या तुम्ही मानावर दिला, त्याचा मनका हा जरा दुखल की हो. तेव्हा ब ब ब ब हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे, हे क्या हो रहा है?
ये क्या होगा? तिकडं नानाची छाती अभिमानानं फुलून आली बघा सगळ्यांनी. डॉक्टर गोर
राजवीर वाघमोडेला नामदेव मारकड यांच्यातर्फे 100 रुपयाचं सत्पात्री दान बक्षीस. राजवीर घेऊन जा रे, चांगल्या पोराला पाडले तो आज.
तुमच्या गावचं मैदान आहे, आम्ही परगावची माणसं आहे. गावातल्या प्रत्येकाला विनंती आहे, हे स्टेडियम जे तयार केलंय का, मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात रोज काल जामखेडचं मैदान पार पाडून इथं आलो आहे. गेली 15 दिवस झालं सोशल मीडियावरती चर्चा या जिंतीच्या मैदानची. ज्यांच्यावरती काहीतरी जबाबदारी असाच माणूस इथं आतमध्ये थांबल. आळीपाळीनं प्रत्येकाला पंचाची भूमिका साकाराची संधी प्राप्त होईल. आता कुठं 20 मिनिटं झालं मैदान सुरू होऊन, इथून पुढं 4-5 तास हे मैदान चालणार आहे. हे संपूर्ण स्टेडियम गच्च भरणार आहे. मुंगी शिरायला जागा उरणार नाही एवढी गर्दी होणार आहे. कारण समीर शेखची रविराज चव्हाणची तुम्ही कुस्ती भारत देशातली स्टार कुस्ती घेतली आहे. मी धनाजी मदने बोलतोय. कुस्ती क्षेत्रात कोणत्या मालाला काय भाव चाललाय आम्हाला विचारा. गेली 14 वर्ष झालं कॉमेंट्री क्षेत्रात आहे आणि जवळजवळ 13 13.5 वर्षे कोल्हापूरला तालमीत होतो. काही भागातली या जिंतीचे अनेक पोरं आमच्या सोबत होती. दादा सय्यद बसले तिथं. दादा मलटणचे दादा सय्यद, 2 मुलं त्यांची पैलवान आहेत. स्वतः एक उत्कृष्ट पैलवान गरिबीमध्ये कोल्हापूरच्या शाहू आखाड्यामध्ये त्यांनी एक 5-7 वर्षाचा प्रवास केलेला आहे. असे दादा सय्यद पैलवान मलटणकरिता आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आप्पा निरगुडे राजूरहून आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. कुस्तीचा चाहता देशविदेशातली मैदानं पाहणारे. जेऊरवाडीचा अटम बाम इकडे विजय झालेला आहे.
डॉक्टर गोरख पोटे साहेब आपण कुस्ती लावण्यासाठी आत यावं. शंकरजी केसकर साहेब आत या, रामबा ओंबासे साहेब आत या, जालिंदर राऊत साहेब आत या कुस्ती लावण्यासाठी.
शंभूराजे माने जेऊर आमदार नारायणबाबा पाटलांचा पट्टा आणि आलोक काळुंके भिगवणचा कुस्ती बघा. दोघांची तब्येत फार चांगली आहे. रोज मेहनतीमध्ये नावं असणारे ती त्यांच्या बदनवरनं कळतं की कष्ट करणारी नावं ओळखू येतात. अनगड हिरा अनमोल होणारा पैलवान हा रविराज आज एक नंबरला लढतोय का तो असा मी लहान गटात बघितलेला आहे. माझ्या जवळून लंगोट लावला तेव्हापासून आज तागायत त्याचं कुस्ती करिअर भरलेलं. निकाल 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 निकाल.
राजवीर वाघमोडेला शेजाळ मामा यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
ओ नारायणाबा पाटलांचा पट्टा जेऊरचा पैलवान चांगल्या होती, चांगल्यानं मात केलेली आहे. टाळ्या करा की टाळ्या वाजवायला काय कंजूस करता हो. फार चांगली कुस्ती आहे. मैदान बघावं तर जिंतीला जावावं अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत सर्व.
बाहेरनं कसलाच गोंधळ झाला नाही पाहिजे, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हलगी बहादर, कुणी सुद्धा बाहेरनं धर वड पकड असं चालतंय का? आपण रोज असतो या बाजारात. शांत बसून मैदान कसं बघितलं पाहिजे, सर्वांनी आनंद घेतला पाहिजे कुस्तीचा. कोणी स्टेडियमवरनं ओरडू नका, बाहेरनं सूचना देऊ नका, कुस्तीमध्ये गालबोट लागेल असं कृत्य करू नका. ही रत्न दोन्ही लढणारी लहान गटातली आपलीच आहे.